या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षीप्रमाणे यंदाही शुक्रवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी शहरातील नर्मदा लॉन्स येथे दिवाळी पाडव्याच्या दिवशी गीत संगीत नृत्याची सुरेख अशी मैफिल रंगली होती. श्री सांस्कृतिक मंचच्या वतीने गेल्या 6 वर्षापासून सिन्नरला पाडवा पहाट कार्यक्रमाचे आयोजन होत आहे. यंदाच्या गजर महाराष्ट्राचा हा मराठी संस्कृतीवर आधारित कार्यक्रमास प्रेक्षकांनी उदंड असा प्रतिसाद दिला. मुंबई येथील नामवंत कलाकार शंकर पिसाळ यांच्या राजमुद्रा ग्रुपचा हा कार्यक्रम उद्योजक लालाशेठ चांडक, पुंजाभाऊ सांगळे, कृष्णाजी भगत, राजेंद्र देशपांडे, बाळासाहेब चकोर यांनी आयोजित केला होता. मराठी संस्कृती, परंपरा, भक्तिगीत, गवळणी, भारूड, चित्रपटगीते, कोळगीते यांनी सजलेला हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. शुक्रवार दिनांक 20 ऑक्टोबर रोजी पहाटे या कार्यक्रमाची मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून सुरुवात झाली. लखलख चंदेरी तेजाची सारी दुनिया या भक्तिगीताने आसमंत दरवळत होता. प्रेक्षकांचा उदंड असा प्रतिसाद कलाकारांना स्फुरण देणारी ठरत होती. कार्यक्रमास आमदार राजाभाऊ वाजे, युवा नेते उदय सांगळे, नगराध्यक्ष किरण डगळेसह असंख्य मान्यवर सिन्नरकर उपस्थित होते. आपणही काही क्षणचित्रांद्वारे या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया SN न्यूजच्या माध्यमातून. SN न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
या बाई अशी मध्ये ते.
त्याला हाईट द्यायची का अजून? वाजला होता अलार्म.
हा वाजला. हा 6:24.
चराचरा मंदी झाड गेली पाना संग फुल तू सुगंधी भगताचा पाठीराखा गरिबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली, देवा दिली हात.
कोंबडा बोलतो.
मंदी हातामंदी हात आलजी सैराट झालजी, सैराट झालजी.
दिवाळी पहाट पाडवा या कार्यक्रमानिमित्त आपण एकत्र येतो. हा उत्सव व्यंजनाचा कार्यक्रम नसून या निमित्ताने आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं, ग्रामीण भागाच्या संस्कृतीचं दर्शन या निमित्ताने होतं आणि हे मनोरंजन करण्यासाठी गजर महाराष्ट्राचा ही टीम या ठिकाणी आपल्या सिन्नरकरांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेली आहे. मी आपल्या सर्वांचं या निमित्ताने स्वागत करतो. या पाडवा पहाट दिवाळीच्या निमित्ताने आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
आज जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये अशी शान घडवलेली आहे. सिन्नर तालुक्याला पहिलं भूषण मिळालेलं आहे. आदरणीय सौभाग्यवती शीतलताई सांगळे ह्या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड झालेली आहे, आपल्या सर्वांना आणि सर्व सिन्नरकरांना अशी अभिमानाची गोष्ट आहे. आदरणीय आमदार राजाभाऊ जी वाजे आणि उदयजी सांगळे यांनी त्या टायमाला जी नेतृत्वाची कास धरली आणि त्याच्यातून हा मान जो सिन्नरकरांना जो मिळालेला आहे तो आपल्याला अतिशय भूषणावह आणि आनंदाची अशी गोष्ट आहे. आणि 2-3 महिन्यात तुम्ही बघितलं असेल का काम कसं करावं, काय करावं, काय नाही, शीतलताईंनी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करते आणि जिल्हा परिषद अतिशय चांगल्या पद्धतीने चालवले, त्यामुळं आपल्या सिन्नरकरांची मान सुद्धा उंच होते. त्याचा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना असा सार्थ अभिमान आहे.
आमच्या या सांस्कृतिक मंडळाच्या या उपक्रमाला सिन्नर शहरामध्ये अतिशय बहुसंख्येने सगळ्या जणांनी प्रतिसाद दिला आहे. या मंडळातर्फे मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो आणि पुढील कार्यक्रम पुढे चालू राहील.
जयोस्तुते जयोस्तुते श्री महामंगले शिवास्पदी शिवती स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुता वन्दे, यशोयुता वन्दे.